A very good morning everyone आणि तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. I hope तुम्ही सगळेच जण हॅप्पी आणि हेल्दी असाल. आणि आज मी तुमच्यासोबत घेऊन आले अजून एक रेसिपी, जी आहे एग रोल. ॲक्च्युली ना एग रोल बनवण्याचे डिफरंट डिफरंट मेथड्स आहेत, प्रत्येकजण खूप काय काय त्याच्यामध्ये ॲड करत असतात, बट मी माझ्या पद्धतीने इझी आणि हेल्दी रेसिपी कशी बनवायची हे तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. सो व्हिडिओ पूर्ण बघायला बिलकुल विसरू नका.
एग रोल बनवण्यासाठी मी इकडे घेतलेला आहे बारीक स्लाइस केलेला कांदा, उभा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर. सो तुम्ही जसं ऑमलेट बनवता ॲक्च्युली बेसिकली तसंच एग ऑमलेट पहिल्यांदा आपल्याला प्रिपेअर करून घ्यायचं आहे. ऑमलेटमध्ये आपण कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडासा गरम मसाला, मीठ आणि इकडे मी चटणी आपली यूज केलेली आहे, काळी चटणी. तुम्हाला जर चटणी नसेल आवडत तर तुम्ही इकडे हिरवी मिरचीसुद्धा यूज करू शकता. मला हिरवी मिरची नाही आवडत, सो मी इकडे चटणी यूज केलेली आहे. ते सगळं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, तवा गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती ऑमलेट टाकायचं आहे. ॲक्च्युली खूप वेगवेगळ्या पद्धतीने आपण जेव्हा विकतचा चिकन रोल खातो तर ते लोकं रोटी म्हणजे ते जे ह्याची मैद्यापासून ते रोटी वगैरे बनवतात, पण मी इकडे चपातीचा यूज करणार आहे. तुम्ही तुमच्याकडे ताजी किंवा शिळी चपाती कोणतीही असो ती तुम्ही यूज करू शकता. आणि मी इकडे स्पेशली बटर यूज करते आहे. बटरने खूप छान टेस्ट येते ऑमलेटला. तवा गरम झाल्यानंतर ना थोडंसं बटर टाकायचं आहे आणि मग त्याच्यावरती ऑमलेट टाकायचं. ऑमलेट सगळीकडून चांगलं पसरवून घ्यायचं आहे. ते सगळं एकत्र एकाच ठिकाणी राहतं. मग मसाले काय होतं कधी कधी की एकाच ठिकाणी राहिले जातात आणि पूर्ण ऑमलेटला लागत नाहीत. थोडंसं तेल सोडायचं आहे साईडनं, सो की ते चिपकणार नाही तव्याला. आणि मग आपण याच्यावरती चपाती टाकणार आहोत. 2 मिनटं शेकून घ्यायचे आणि मग आपण याला पलटी करणार आहोत. जेव्हा पलटी करणार आहोत, पलटी केल्यानंतर ही दोन्ही बाजूंनी चांगल्या प्रकारे ऑमलेट शेकून घ्यायचं आहे. जेवढे तुम्ही जास्त शेकून घ्याल तेवढं ते क्रिस्पी होईल आणि टेस्टी होईल.
2 ते 3 मिनटं शेकून घ्यायचे दोन्ही साईडून आणि मग एका प्लेटमध्ये काढून त्याच्यावरती आपण टाकणार आहोत टोमॅटो सॉस. ॲक्च्युली खूप सारे लोक वेगवेगळे सॉसेस टाकत असतात, मेयोनीज वगैरे टाकतात, बट मला मेयोनीज अँड ऑल ते थिंग्स नाही आवडत. सो मी फक्त घरी अवेलेबल असणाऱ्या गोष्टींमध्येच आपण कसं ऑमलेट बनवू शकतो हे मी तुम्हाला इथं दाखवलं आहे. सो तुमच्याकडे मेयोनीज वगैरे असेल, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तेही टाकू शकता, बट मला नाही आवडत आणि माझ्याकडे नव्हतं, सो मी नाही टाकलं. इथं चूक झाली माझ्याकडून, मी पहिल्यांदा कांदा टाकला जो की नव्हता टाकायचा. पहिल्यांदा इथं टोमॅटो केचप, टोमॅटो सॉस टाकायचा होता आणि तो सॉस टाकल्यानंतर ना तो सगळीकडे पसरवून घ्यायचा आहे चमच्याच्या मदतीने, तो तसाच ठेवायचा नाही आहे. आणि मग त्याच्यावरती कांदा, टोमॅटो आणि मग तुमच्याकडं जर अदर व्हेजीस असतील तर तेही तुम्ही टाकू शकता, जसं की शिमला मिरची असते किंवा गाजर खिसून टाकू शकता, काकडी तुम्हाला आवडत असेल तर वेगवेगळे सॅलेड असते ते तुम्ही टाकू शकता. खूप म्हणजे आपल्या वेने आपण त्याला आणखी इन्हान्स करू शकतो. सगळे व्हेजिटेबल्स टाकून घेतल्यावरती आपल्याला ते रोल करून घ्यायचं आहे आणि मधून कट करायचं आहे आणि तुमचा chicken roll, sorry egg roll खाण्यासाठी तयार आहे. अशा पद्धतीने एग रोल नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका की एग रोलची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. And thank you so much for watching my videos. तुम्हाला जर माझे रेसिपीचे व्हिडिओज आवडत असतील तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, मग मी तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओज घेऊन येत जाईल. And thank you so much for watching my videos. Thank you guys.